नर्मदे हर. आज पहाटे 6:30ला उठून इथे नर्मदा, बाणगंगा आणि सरस्वती या संगमावर भेडाघाटच्या खाली या ठिकाणी स्नानात आणि आरती संपन्न झाली आणि इथून पुढील प्रवासाला निघालो. तर या ठिकाणी दिसते ही बाणगंगा आणि नर्मदा नदीचा एक संगम होऊन इथपर्यंत आलेली आहे. आम्ही तिथे खाली स्नान केलं आणि आरती केली. ती आहे सरस्वती कुंड आणि नर्मदा असा त्रिवेणी संगमामध्ये या ठिकाणी स्नान केलं. आता इकडं भेडाघाट जे दर्शन आहे हे दर्शन परिक्रमावासींसाठी वर्जित आहे, कारण त्या ठिकाणी माईची बुडी गंगा किंवा बुडी माई म्हणून संबोधन आहे. तर ते वगळून आम्ही पुढील प्रवासाला निघणार आहोत. नर्मदे हर, मात गंगे हर. इथे कावडसाठी सुद्धा बरीचशी भक्तमंडळी आलेली आहेत आणि त्यांचा हा जमावडा थोडी छोटी छोटी मोठी यात्रेचं स्वरूप आलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, भेडाघाटच्या परिसरात नर्मदा मैयाचं एवढं बारीक स्वरूप होते आणि याच्यामुळेच काय तर मैयाला बुडी गंगा वगैरे बोलत असतील. पण हे दर्शनसुद्धा अलौकिक आहेत. आम्ही अनेक संतांच्या मुखातून ऐकलं आणि या परिसरात दर्शनासाठी आलो. पुढे लमेटा, तिलवारा आणि त्यानंतर गौरीघाट असा प्रवास चालणार आहे. तर ही एक माईची छोटी धारा या दिशेनं आलेली आहे. मुख्य प्रवाह तिकडून आहेच, पण ही मैयाचीच धारा असल्यामुळे हिलासुद्धा आम्ही ओलांडू शकत नाही, म्हणून या पुलाच्या खालून असा आमचा प्रवास पुढील सुरू आहे. या टेकडीपलीकडून भेडाघाट जलप्रपात फार मोठा आहे, पण तिथलं दर्शन दोन्हीकडून परिक्रमावासींना घेता येत नाही. माईच्या 2-3 धारा झाल्या आहेत, त्यामुळं हाच परिक्रमा मार्ग आणि याच मार्गाने चालायचं आहे. नर्मदे हर. तटाचा रस्ता आहे, थोडं उबडखाबड येणारच. नर्मदे हर,
नर्मदे हर. आपण मंडळी आज आलेलो आहोत लमेटा घाट आणि हे सुंदर मैयाचं दर्शन पहा. दुधाळ पाणी वाहत आहे, पक्षी आजूबाजूला मंजूळ गाणी गात आहे आणि इतकं विहंगम दृश्य आहे की मन पाहताच मन माझे मोहते. वा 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 वा, हे शब्द आज खरे झाले.
काही पर्यटक आतमध्ये सुद्धा गेलेत, पण त्या पर्यटकापर्यंत परिक्रमावासी जाऊ शकत नाही, कारण मध्ये माईची धारा आहे आणि ती धारा आपल्याला ओलांडायचा दोष लागू शकतो, आपली परिक्रमा खंडित होऊ शकते. त्यामुळे इथूनच नर्मदे हार. खूप दिव्य जलप्रपात आहे. धुवाधार म्हणून ही प्रसिद्ध क्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्र आहे. नर्मदे हार.
तसेच तुम्ही व्हा
आहे. नर्मदे हर, मात गंगे हर.
हां, चालू आहे ना बटन? हां, पापा थांबा आता, बरोबर घ्या. वा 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 वा. नर्मदे हर म्हणा एकदा.
नर्मदे हर. नर्मदे हर. तिलवारा घाट ते ग्वारी घाट या दिशेने जाताना एक सुंदर असा मजबूत पगदंडी पूल लागला. स्वामी अखंडानंदजी सरस्वती परिक्रमा सेतू. खास परिक्रमावासींसाठी हा पुलाची निर्मिती झालेली आहे आणि हा कायम पूल आहे, तात्पुरता नाही, तर सुंदर असा पूल आहे आणि या पुलावरून परिक्रमावासी जातात. हा एक नाला आहे. या नाल्याचा संगम इथे मैयाच्या जलामध्ये होऊन पवित्र नर्मदा मैयाच्या स्वरूप धारण करतो. असा सुंदर पूल आहे. नर्मदे हर.
विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार,
नर्मदे हर. मैयाच्या पात्रामध्ये पाणी कमी झाल्यानंतर इथले शेतकरी अशा प्रकारे पीक घेतात. हे पत्तागोबीची लागवड आहे. हा सरळ रस्ता आहे आणि पूर्ण तिरपस कटाला काठाला या ठिकाणी लागवड केली आहे. आणि इथे एवढं थंड वाटतं आहे की अतिशय थंडगार वातावरण आहे. तसं दुपारचे 11:45 झालेत, ऊन खूप तापतंय, पण या ठिकाणी जणू एसी लावल्यासारखा थंडावा आहे. मैयाची लीला आगाध आहे. तटापलीकडून तिकडे कारी वगैरे आहेत, काही दर्शनार्थीसुद्धा आहेत. नर्मदे हर. इथे मेथीची भाजी याचं सुद्धा पीक चालू आहे, निघायला लागली मेथी. नर्मदे हर.
नर्मदे हर. आज आम्ही आहोत ग्वारी घाट येथे आणि या आश्रमामध्ये रात्री विश्रामाला थांबलोय आणि इथून आता माईच्या आरतीकरिता गौरी घाटवरील महाआरतीसाठी निघालोय. नर्मदे हर. मा नर्मदा चक्कर आश्रम.
गरमी आली.
नर्मदे हर.
तिकडून चालले.
उस स्वरूप का कैसे वर्णन हो सकता है? हे देवी, आपके अनुग्रह के बिना आपकी महिमा को कौन जान।